आणि आत्ता मी घरी आलेली आहे आणि आईला आज थोडं पुन्हा बरं वाटत नाही आहे. काय माहिती, आईला 2-3 दिवस झाले की आईला एकदम व्यवस्थित लागतं आणि पुन्हा आईला तसं तसं होतं. आणि आई आता मस्त छान पूर्ण गाव वगैरे फिरून आलेली आहे. चला, आता मी चहा वगैरे ठेवते आणि नंतर बोलते. आणि आता राईट टाईम 7:15 झालेले आहे. आज मी लवकर आलेली आहे, कारण का ट्रॉफिक वगैरे कमी होता आज. आणि चहा वगैरे ठेवलेला आहे. नंतर मी छान मस्त, आज मिस्टरांना 10 किंवा 11 वाजणार होते, मग मी छान मस्त देवाजवळ दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. आणि मंदिर खूप छान वाटत होतं बरं का, मनाला खूप प्रसन्न वाटतं. आणि समर्थांचा धन्यवाद केला. आणि रोज मी सकाळी आणि संध्याकाळी कामावून निघते तेव्हा पण मी बोलून जाते की घरी यायचं सामर्थ्य पुरवा. आणि कामावून आल्यानंतरसुद्धा मी समर्थांचा धन्यवाद करत असते, कारण आपलं काय म्हणता, पूर्ण एक एक दिवस आपण समर्थांना मी रोज सांगत असते की समर्थ आम्हाला घरी येण्यासाठी सामर्थ्य पुरवत असतात. चला मग, आणि आता नंतर आम्ही चहा वगैरे घेतला आणि भांड्याचं दुकान आहे ना, तिथं आमचं उधारीचं खातं आहे. आम्ही तिथून हमेशा तिथूनच सामान वगैरे घेत असतो. आणि मला काही हीटर वगैरे बघवायचे होते, कारण आता थंडी आलेली आहे, गरम पाणी तर लागतंच. आणि आधी आम्ही तिथं राहत होता, तिथं आम्ही चूल वगैरे मांडत होते, पण आता इथं नाही मांडू देणार घरमालक वगैरे. चला मग, मस्त छान आणले आम्ही. नंतर मग बहिणीकडे गेलो आणि सुमितचं चालू होतं, मग मी आपण इथं बॉक्स वगैरे खोलतो म्हटलं, ठीक आहे खोल म्हटलं. आणि मुलांना कसं आवडत असते आणि आपण छोटी वस्तू घेतली तरी आपल्याला आनंद वाटतो. आणि छोटी वस्तू असो किंवा मोठी असतो, आनंद आनंद वाटणं हे खूप महत्त्वाचं आहे बरं का. बाकी सर्व काही असल्यानंतर आनंद नाही आणि समाधान नाही, त्या गोष्टीचा काहीच उपयोग नसतो. चला असो. आणि सुमितला नंतर मग आम्ही घरी आलो. सुमित म्हणे, मग मी आजच पंखा वगैरे फिट करूया. म्हटलं ठीक आहे. नंतर मिस्टर पण घरी आले, 10-10:30 वाजून गेले होते त्यांना. पण मग ते आल्यानंतर काय म्हणतात त्याला, काही ते सामान वगैरे नाही होता, नट वगैरे म्हणता काही. मग आता ठीक आहे, आता राहू दे म्हटलं आपण, आणि नंतर मग आपण करूया. आणि आधी माझा फॅन आहे ना खूप छोटा होता, कारण आमचं तिथे रूम पण छोटंच होतं, म्हणून काही प्रॉब्लेम आलेला नाही. ठीक आहे म्हटलं. आणि हीटरसुद्धा खूप छान आहे बरं का. सुमितला कसं आहे ना, मुलांना कसं आहे ना, प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही करायचंच असतं आणि त्याचं चालू असतं. म्हटलं ठीक आहे, म्हटलं कर म्हटलं तू. आणि त्याचं बघा <laughs> पोल फिटिंगचं काम वगैरे चालूच आहे त्याचं. <laughs> शिकतो आहे तो. म्हटलं ठीक आहे शिक म्हटलं, काही हरकत नाही. आणि मिस्टरसुद्धा घरी आले. मिस्टरांना म्हटलं तुम्ही आधी जेवण वगैरे करून घ्या. ते म्हणे नाही म्हणे, बघतो म्हणे झालं तर, नाही तर मग उद्या असं पण आपलं सुट्टी आहे, काही त्याचं सामान वगैरे घेऊन येऊ आणि नंतर आपण पंखा वगैरे फिट करू. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मग बाय.